नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोयोटा कंपनीचे Hilux four by four truck, एक असा दमदार PickupTruck जो लुकमध्ये पॉवर, आराम आणि सेफ्टी या सगळ्याच बाबतीत जबरदस्त आहे. जर तुम्हाला ऑफ रोडिंग, ॲडव्हेंचर किंवा हेवी ड्युटी ट्रक आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया आपल्या या लुक आणि डिझाईनपासून. टोयोटा हायलक्सच्या समोर खूप एक मस्क्युलर आणि रफ आहे. मोठी chrome front grille, L E D headlamps आणि फॉग लॅम्प यामुळे ट्रक एक प्रीमियम असा मजबूत ओळख मिळते. साईड प्रोफाईलमध्ये मोठे अलॉय व्हील्स, उंच ग्राउंड क्लिअरन्स आणि मजबूत बॉडी लाईन दिसते. मागील बाजूला टेलगेटवर हायलक्सची बॅजिंग आणि मजबूत लोड बेड दिलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हा ट्रक रस्त्यावर चालत नाही तर राज करणारा दिसतो. आता बोलूया इंजिन आणि परफॉर्मन्सबद्दल. टोयोटा हायलक्समध्ये दोन पॉईंट आठ लिटरचं टर्बो डिझेल इंजिन दिलेलं आहे. सुमारे दोन हजार चारशे हॉर्स पॉवर आणि पाचशे न्यूटन मीटर टॉर्क तयार करतं. यामध्ये सहा स्पीड मॅन्युअल आणि सहा स्पीड ॲटोमॅटिक असे दोन्ही पर्याय मिळतात. हा ट्रक आहे खरा four by four. Four high आणि फोर लो मोडमध्ये चिखल, डोंगर, वाळू किंवा खराब रस्ते कुठेही ट्रक अडकत नाही, अतिशय चांगल्या प्रकारे चालतो. Down wheel assist control, traction control आणि डिफरन्शियल लॉक यामुळे ऑफ रोडिंग करताना पूर्ण आत्मविश्वास मिळतो. हा ट्रक फक्त दिसायला नाही तर कामगिरीतही भारी आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा ट्रक आहे. तुम्ही डिग्गी बघू शकता, अतिशय चांगली आणि मस्क्युलर डिग्गी आहे. जे बॅकलाईट आहेत त्यासुद्धा अतिशय चांगल्या आणि प्रीमियम क्वालिटीच्या इथं दिलेल्या आहेत. रिअरला सेन्सर बघू शकता, खाली जे आहे ते स्टेपनीची व्हील दिलेली आहे आणि टोयोटाची बॅजिंग आपल्याला मागं दिसते. रिफ्लेक्टर आहे आणि रेड कलर रेड कलरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा हा मस्क्युलर ट्रक दिसत आहे. आता पाहूयात आपण इंटेरियर आणि कम्फर्ट. हिलक्सची कॅबिन आतून खूपच प्रीमियम आणि आरामदायक आहे. डॅशबोर्डवर soft touch material, silver optical, मजबूत फिट अँड फिनिशिंग दिसते. यामध्ये आठ इंचाची टचस्क्रीन इंटरमेंट इंटरटेनमेंट सिस्टम दिलेली आहे, ज्यात अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले सपोर्ट मिळतो. स्टेअरिंगवरील controls, cruise control, auto A C, मोठे एम I D display सगळं काही दिलेलं आहे. सीट्स आरामदायक आहेत. मागच्या सीटला पुरेसे लेगरूम आणि लांब प्रवासासाठी हा ट्रक खूपच कम्फर्टेबल आहे. म्हणजेच हा ट्रक कामासाठी आणि फॅमिली ट्रिपसाठी योग्य आहे. स्टार पुश बटनचं स्टार्ट स्टॉपचं बटन दिलेलं आहे. स्टेअरिंगला आपण बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारचे क्वालिटीची स्टेअरिंग आहे आणि यावर पूर्ण आपल्याला कंट्रोल भेटून जातात. ॲटो डिमिंग मिरर दिलेला आहे इथे. ॲटोमॅटिकमध्ये हे व्हॅरियंट आपल्याला बघू शकता. टोयोटाचा लोगो आणि याची सीट अतिशय चांगल्या प्रकारच्या आणि ॲटोमॅटिक ॲडजस्ट होते. इथं बघू शकता, साईडला आपल्याला जे स्विचेस दिलेले आहेत ते पॉवर विंडोचे स्विचेस आहेत. मागच्या साईडला आपल्याला रिअर ए सी व्हेंटसुद्धा दिलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचे कम्फर्टेबल याचे सीट्स आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, चला आता बघूया सेफ्टीबद्दल. टोयोटा हायलक्समध्ये सात एअरबॅग्स दिलेले आहेत. फ्रंट साईड कर्टन आणि ड्रायव्हर नी एअरबॅग्स आहेत. यासोबत E B S, E B D, vehicle stability control, hill assist control असे अत्याधुनिक सेफ्टी फीचर्स मिळतात. म्हणजे ड्रायव्हर आणि प्रवासी आणि कुटुंब सगळ्यांनाही पूर्ण सुरक्षितपणा. ToyotaHilux एक perfect four by four off riding truck आहे. दमदार इंजिन, जबरदस्त ऑफ रोड क्षमता, आरामदायक प्रीमियम इंटेरियर आणि मजबूत सेफ्टी. जर तुम्हाला असा एक ट्रक हवा असेल जो रोजच्या वापरापेक्षा ॲडव्हेंचरसाठी तयार के केलेला असेल, तर तुम्ही ToyotaHilux नक्कीच एक उत्तम पर्याय म्हणून निवडू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. असे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड करत राहू. धन्यवाद.